आवाज आपलं स्वागत करतो आत्ता जवळजवळ पावणे पाच वाजलेले आहेत आणि आमच्या माहितीनुसार चौसष्ट टक्के मतदान झालेलं आहे मी आहे आता प्रभाग क्रमांक दोनमध्ये आणि आपल्यासोबत आहेत उमेदवार अरुण भात्रे दादा दादा स्वागत आहे आपल्या चॅनल काय वाटतं आजचं वातावरण बघू विजय हा आमचाच चारी उमेदवारही शेतकरी कामगार पक्षाचेच येणार आणि विशेष म्हणजे आता मला मा घेतल्यानुसार साठ ते पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे पण आनंदाची गोष्ट मोठ्या आघाडीने हा प्रभाग क्रमांक दोन हे चारही उमेदवार निवडून येतील आता पंचेचाळीस मिनटं बाकी आहेत किती टक्के मतदान होईल असं काय अंदाज पासष्ट सत्तर टक्केच्या दरम्यान मतदान होईल तर जनतेने खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे सन्मान्य माझे आमदार बाराम पाटील साहेब यांचे जे अहरात्र जे प्रयत्न होते मेहनत होती धावपळ होती यांच्या प्रयत्नाला यश ये येईल असे आम्हाला चारही उमेदवारांनी जो शब्द दिला होता का चांगल्या फरकाने हजाराच्या वरती आम्ही निवडून येऊ ही आमच्या अपेक्षा पूर्ण करू असे मी सांगतो नक्कीच महिलांनी मोठा सहभाग घेतला आणि मेहनत केली आपल्या देखील आहेत मान्य आमदार मिसेस देखील आहेत महिलांबद्दल काय बोलाल का त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे महिला वर्ग ही शेतकरी कामगार पक्षांची म्हणजे खरी रणनीती आहे म्हणजे खरी रणनी आहे म्हणजे जसं बोललं जातो जिजा जिजामाता ही घडली शे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मासाहेबांमुळे तसेच आम्हाला शेतकरी कामगार पक्षाची खरा ऑक्सिजन आणि ब्लड जो आहे ती आमच्या महिला वर्ग आहे ना महिला वर्ग हा आमच्यावर विश्वास का ठेवतो तर आम्ही विश्वासू माणसं आहोत सत्यावर चालणारी लोक आहोत गद्दार करणारी लोकं नाही आहेत हे शेतकरी कामगार पक्षाने दिलेले धडेच आम्हाला माझे आमदार ऋतुषीठ पाटलांपासून दादा आता दा पंचेचाळीस मिनटं बाकी जाऊ घ्या आणि मतदार सम काय विश्वास आहे का पुन्हा रिपीट होणार नाही मला मोठा आत्मविश्वास आहे मोठ्या आत्मविश्वासाने इथे चांगला मतदान झालेलं आहे मतदान होईल कुठे बोगस होत होते पाल्याला बोगस झाला मी तिथून आलो तिथं बोगस झाल्यामुळे तिथं हरकत घेतली इथे नावड्यामध्ये बावीस नंबरमध्ये बोगस झाला करायला आलं तिथं आम्ही वीस रुपयाची पावतीवरून बोगसचं प्रकार थांबवायला लावलं आणि प सकाळी सतरा यादीमध्ये सुद्धा बोगस करण्याचा प्रयत्न केला अशा प्रकारे आम्ही भारतीय जनता पक्षाला जिथं बोगस करायचं होतं त्या त्याला रोखण्यामध्ये आम्हाला यश आलं असं आम्हाला वाटतं शेवटचं आव्हान हेच सांगणार आम्ही आम्ही विकास हा धोरण जो आम्ही अजेंटाने दिलेला आहे आमच्या शेतकरी कामगार पक्षाने महागाडीने जो अजेंटा दिलेला आहे त्या अजेंटाला आम्ही बांधील की असो हेच आम्ही महाविकासाठाडीत सांगतो त्यांचा हरकत घेऊन मी स्वतः हे आहे वीस रुपयाच्या वीस रुपयाच्या रुपये भरून आम्ही त्यांची हरकत घेतलेली आहे जेव्हा मतदार भेटले कुठे आता त्यांची काही फॉर्म अर्ज घेऊन आम्ही पावती मारून घेतलेली आहे आमच्याकडे आता ते निवडणूक अधिकारी आणि पोलीस यांच्याकडे असतील ते आता त्याच्या क्षणिष्ठ ते करतील आमच्याकडे रेकॉर्ड आम्ही घेतलेले नक्कीच आपल्यासोबत अभिजा मात्र त्यांनी छान माहिती सांगितलेलं आहे कॅमेरामॅन दिलगायकर सोबत सागर पाटील फारसा आवाज